महासेवा ऑनलाईनचे तीनतेरा वाजले आहे. हजारो विद्यार्थ्यांचे यामुळे दाखले अडकले गेले तर इतर प्रमाणपत्र देखील रखडली आहे. राज्यभरात महासेवा ऑनलाईन पोर्टल सेवेचे तीनतेरा वाजल्यामुळे महाडसह रायगड जिल्ह्यातील हजारो विद्यार्थ्यांच्या दाखल्यांसह इतर प्रमाणपत्रही रखडत आहे. दहावी आणि बारावीचे निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्यायचा असतो. त्यासाठी डोमेसाईल, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि नॉन क्रिमिनल दाखला यासाठी अर्ज करावे लागतात. यंदा लवकरच मे महिन्यात 15 मे पासूनच विद्यार्थ्यांनी दाखले मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. मात्र महासेवा ऑनलाईन पोर्टल डाऊन असल्यामुळे विद्यार्थ्यांना दाखले मिळेनासे झाले. तर तालुका स्तरावरील सेतू कार्यालयात रोज उत्पन्नाचे 50, जातीचे 20 आणि डोमेसेलचे 20 ते 25 आणि नॉन क्रिमिनलचे सुमारे 20 दाखले अशा संख्येने अर्ज दाखल केले जात असतात. मात्र महासेवा ऑनलाईन पोर्टल मंदगतीने सुरू असल्यामुळे एक दाखला ऑनलाईन भरण्यास सुमारे एक तास वेळ लागत असल्यामुळे रोज 3 ते 4च दाखले भरून होत असल्याचं महाडच्या सेतू कार्यालयात बघायला मिळालंय. Mahad सेतू कार्यालयात एका आठवड्यापेक्षा जास्तीचे दाखले रखडून असून शनिवारी आणि रविवारी या सुट्टीच्या दिवशी हे काम करून विद्यार्थ्यांना दाखले देण्याचं काम Mahad सेतू कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी केलं आहे. तर सेतूचे संचालक महाडचे गणेश कर्डुणकर यांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय, वेळेवर दाखले न देऊ शकल्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांचे हाल होत असल्याने त्यांच्या रोषाला आम्हाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे सेतू कार्यालय चालवणं शक्य होत नसल्याचं काही सेतू संचालकांनी जिल्हाधिकारी यांना पत्र पाठवून तसं कळवलं देखील आहे.